मित्रांनो, हे रावेत बी आर टी मधला रस्ता दोन हजार पंधरामध्ये हा रस्ता बनवलेला आहे आणि त्याचवेळी हे रेलिंग सुद्धा बसवलेलं आहे. रस्ता बनला दोन हजार पंधराला, रेलिंग बसवलं त्याचवेळी. हे सत्तावीसशे कोटी रुपयाचे रेलिंग आहेत बरं का, सत्तावीसशे कोटी रुपयाचे. आणि आता पुढे काही ठिकाणी नवीन बसवलेले आहेत, मग तो खर्च आणखी वाढणार आहे, तो भागच वेगळा आहे. असं कोणत्याही देशामध्ये बी आर टी आतमध्ये नसते बरं का. हे सिंगापूरची आयडिया टाकलेली आहे, एम तिथले एम आर टीचं योजना बी आर टी केलेली आहे. खरं तर बी आर टी ही पलीकडे पाहिजे, कारण हे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे आणि बाकीच्या गाड्या जायला हे पाहिजे, मधून जायला पाहिजेत. हे असं अजस्त्र बांधकाम करण्याचं काम म्हणजे चीनच्या भिंतीला पण तोड म्हणजे तोडीस तोड असं काम आहे. कारण हे सगळं डिवायडर टाकताना, हे रेलिंग लावताना हजारो कोटी रुपयाचा धंदा होतो आणि त्याच्यामधून मग नगरसेवकांचा खर्च कसा निघायचा, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पैसे कसे मिळायचे. आता हे सगळं असं रस्त्याच्या मधोमध ही बी आर टी आहे, बरोबर. आता किती वेळाने बी आर टी येते, किती मिनिटांनी बस येते आणि या बस स्टॉपवरती खर्च किती आहे बघा. इथं तिकीट लिहिलेलं आहे, तिकीट द्यायला कोण येतं सांगा बरं. इथे तिकीट द्यायला कोण आहे का? सकाळी साडेपाच ते रात्री साडे अकरा पर्यंत बघा काय आहे का. आणि हे स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं ना, हे पूर्ण स्ट्रक्चर बघा तुम्ही, एवढं हेवी बनवलेले आहे की जसं काय आपण एखाद्या देशामध्ये युद्ध सुरू झालं तर ते युद्ध सुरू झालं तर वरून बॉम्ब, मिसाईल वगैरे पडणार असतील तर त्याच्यापासून सुद्धा नागरिकाचं रक्षण झालं पाहिजे, असा उदात्त हेतून हे असलं पाहिजे. आणि हे पाऊस वगैरे आला तर त्याच्यासाठी डोर्स आहेत बरं का, हे बघा हे असे डोर्स आहेत बसण्यासाठी पण बघा, हे असं स्टीलचं जे आहे, त्याच्यावरली धूळ बघितली ना तर तुम्हाला वाटेल की परत बसमध्ये कधी बसू नये. एवढं हेवी स्ट्रक्चर खर्च का करायचा, तर हे खर्च करायचा कारण काय की जेवढा जास्त तुम्ही खर्च करणार तेवढंच तुमचं जास्त कमिशन असणार. आणि म्हणून पालिकेचे भ्रष्ट अधिकारी नेहमी अशा आयडिया करतात. मी तुम्हाला सिंगापूरमधले बस स्टॉप दाखवले मित्रांनो, की ज्याच्यामध्ये बस स्टॉप एकदम साधे सिंपल असतात, कारण माणूस बस स्टॉपवरती दोन तीन मिनिटं असतो, बाकी तो बसमध्ये बसत असतो. तिकडे बसवरती खर्च करतात, इकडे बस स्टॉपवरती खर्च केले. बघा एवढं मोठं हे बस स्टॉप आहे हा बी आर टीचं, एक माणूस तुम्हाला इथे दिसणार नाहीये. रस्ता बनवला दोन हजार पंधराला, रेलिंग बनवल्या दोन हजार पंधराला. आता बस कधी चालू केली या? निवडणुका आल्यात म्हणून, निवडणुका आल्यात म्हणून आत्ता बस चालू केलेली आहे आठवड्याला बरं का. आता ह्या वरच्या लाईटची व्यवस्था बघा तुम्ही, काही लाईट चालू आहेत, काही लाईट बंद आहेत बरं का. दिवसा लाईट बंद आहेत चांगली गोष्ट आहे, रात्री अर्ध्या बंद असणार आहे ती वाईट गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा लाईट पाहिजे तेव्हा मिळत नाही आणि ऐनवेळी दिवसा ढवळ्या ह्या लाईट सगळ्या चालू आहेत. अशा प्रकारे महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी सारखी उलटी पालटी कामं करून करून पालिकेच्या तिजोरीत जे काही खड्डा मारलेला आहे तो झालाय बावीस हजार कोटीचा. अख्खा रस्ता अडवलाय. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही ट्रॅफिक जाम होतंय त्याचं कारणच आहे ही बी आर टी आहे. आणि बी आर टी सारखी मूर्ख योजना जगातल्या कोणत्याही देशाने अंमलात आणलेली नाही. कॉपी करायला गेले सिंगापूरची पण झालं उलटच.
ट्रॅफिक कमी करण्याचे हे ट्रॅफिकवाले बघा, एवढा मोठा रोड आहे, हा रोड कायम मोकळा असतो. कधीतरी पाच मिनिटांनी, दहा मिनिटांनी, अर्ध्या तासांनी यांची एखादी बस येते, तोपर्यंत हा सगळा रस्ता मोकळा असतो. जर ह्या बॅरिकेड्स नसत्या तर या ठिकाणी बाकीच्या पण गाड्या राहवल्या असत्या. आणि असं मला सांगा, सिंगापूरमध्ये मी बी आर टी बस आणि गाड्या सगळं एकत्रच धावताना मी पाहिलेलं आहे. खास बी आर टी साठी म्हणून वेगळं काय असं डिवायडर टाकून, एवढे रेलिंग टाकून खर्च करणं काही गरज नव्हती. एवढे मोठमोठे हेवी स्ट्रक्चरचे बस स्टॉप बनवणं काही गरज नव्हती. परंतु नागरिकांच्या सोयीसाठी या गोंडस नावाखाली नेहमी पालिकेच्या भ्रष्ट अधिकारी काही ना काही योजना अशी माथी मारतात की नागरिकांच्या तिजोरीत खड्डा पडला पाहिजे आणि नागरिकांचं सगळं आयुष्याचं जे काही कमाई आहे ती टॅक्सच्या माध्यमातून जाते, ती सगळी अशा प्रकारे धुळदाण करतायत, उडवून टाकतायत. कधीतरी बस येते त्याच्यासाठी कायमस्वरूपी हा रस्ता ब्लॉक आहे. कधीतरी माणूस दोन तीन मिनिटासाठी थांबणार, त्याच्यासाठी एवढं खर्च. बघा सगळं हे एकदम हेवी आहे. म्हणजे जर उद्या भारत पाकिस्तान युद्ध झालं ना तर नागरिकांना ऐनवेळी आश्रय म्हणून कामाला येतील अशा प्रकारचे हे बस स्टॉप आहेत. बस येसपर्यंत वाट बघायचं नाही. भारत पाकिस्तानचं युद्ध झालं तर त्यावेळी बॉम्ब बिम टाकले, मिसाईल टाकलं, त्याच्यापासून सुद्धा बचाव झाला पाहिजे. अशा प्रकारचं वर्ष तुम्ही बघा ना, बंकर टाईप बनवलेले. This is not a bus stop, this is a bunker for the B R T travellers. हे आपण बघू शकतो कसला खर्च केलेला आहे, परंतु तो फक्त कंत्राटदारासाठी आहे, तो फक्त अधिकाऱ्यांचं कमिशन निघावं म्हणजे नागरिकांसाठी नाही. नाहीतर असा रस्ता मोकळा राहिला नसता. एवढा रस्ता मोकळा ठेवणं म्हणजेच ट्रॅफिक तयार होण्यासाठीचा दुसरा प्लॅन आहे. आणि म्हणून बी आर टी योजना ज्यांनी आणली, याच्यावर ज्यांनी खर्च केला, त्या सगळ्या लोकांनी या शहराचं वाटोळं केलेलं आहे. आता आणखी त्या वाटोळ्यात भर पडण्यासाठी अर्बन स्ट्रीट, स्मार्ट सिटी अशी काय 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 गोंडस नाव आणतात बरं का. बघा हा असे कायम हे मोकळं असतंय, बसच नसतात. आणि ज्या बस आहेत त्यांना चालत्या रस्त्यावरती पॅसेंजर असताना आग लागते. आग खिशाला पण आहे, आग मेंदूला पण आहे. आणि आता या शहराचं प्रदूषण जे वाढलंय, माणसांचं वीस वर्षांनी आयुष्य कमी व्हायला लागलेले आहे. आणि बाहेर पडण्यासाठी बघा अशी थोडीशी जागा ठेवलेली आहे. अहो बस हे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, ते पलीकडेच असलं पाहिजे. हे मधी घेणं म्हणजे मेंदू खराब झालेला आहे किंवा अभ्यास पक्का नाहीये. आणि त्याच्यातूनच अशा प्रकारचे चुकीची कामं हे पालिकेचे अधिकारी सातत्यानं करत असतात.